मॉर्निंग मित्रांनो, कसा काय, बरा आहे ना? ॲक्च्युली आता गावाला आल्यावर मालवणीच थोडं बोललं पाहिजे, नाही इकडे सगळे मालवणीच बोलतात, त्याच्यामुळे थोडं तोंडातून आता हळूहळू माझ्या पण मालवणीच यायला लागलं आहे. तर आता आम्ही ॲक्च्युली चाललो आहे मंदिरामध्ये, जी आपली ग्रामदेवता असते तिथे. पण परत पाऊस सुरू झाला आहे, तर आई तिथे ॲक्च्युली वाट बघते. ते आई पप्पा आणि हा बघा परत गावाला कंटिन्यू पाऊस आहे, कंटिन्यू कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू. आणि ह्या साईडला इकडे सगळ्या मळाच मळा आहे.
ये बाबा पुढे बघ.
झाला आईचा आल्या आल्या सुरू.
अरे रोड छोटे आहेत बाबा.
चालवताना पण घाबरत असते मी, कशी पण चालवतो. आज तिघांचं पण आमचं पिंक पिंक झालंय, <laughs> सेम सेम झालंय.
तेच तर म्हण.
ती साडी, माझं टी शर्ट, पप्पांचं शर्ट.
मम्मी टाक त्याच्या खाली, तू टाक त्याच्या खाली, पप्पा टाक.
<laughs>
ही आपली म्हणे कोण आहे.
तर आता आपण जात आहोत ग्रामदेवताचे पाया पडायला, आणि कारण गणपतीच्या दुसऱ्या दिवशीच आम्ही निघणार आहोत, त्याच्यामुळे चान्स नाही भेटणार आहे पाया पडायला जायला. त्याच्यामुळे आत्ताच जस्ट जाऊन येतोय, कारण की आज जरा म्हणजे घरी पण गणपतीकडे पप्प्याला पण ठेवलं आहे, म्हणजे तो तिथे ॲटलिस्ट गणपती सोबत राहील. तो हे आहे आपलं निनादेवीचं मंदिर, आणि ते आता हे निनादेवीचं मंदिर नवीन बांधणार पण आहेत, पण ते आत्ता थोडं बुळबुळीत पण.
आतमध्ये बघून येतात काय काय.
आमच्या गुरुवांचा गणपती, ते गुरुबाप्पा जे आमच्या ग्रामदेवतेचे आहेत ते.
महादेवाचं मंदिर. आई बसलेली आहे गाडीमध्ये. ॲक्च्युली जे आमचे गुरु आहेत ते नाही आहेत सध्या घरी, तर आता आपल्यालाच ओटी ठेवायची आहे आणि जायचं आहे. हे आमचं ग्रामदेवतेचं मंदिर आहे. आता ॲक्च्युली खूप जुनं झालं आहे, आता नवीन बांधायची प्रक्रिया चालू आहे. ही आमची आहे ग्रामदेवता श्री नीनादेवी प्रसन्न. कठीण समयी काळात जर कधी पण तुम्ही आपल्या ग्रामदेवतेला हाक मारली तर ती नक्की तुमच्यासाठी उभी राहते. तशी ही आमची ग्रामदेवता. असं मंदिर आहे, ते पूर्ण जुनं झालं आहे, त्याच्यामुळे नवीन मंदिर बांधायची आता प्रोसेस चालू करणार आहेत. तर बघू आता नवीन मंदिर कसं असेल, काही वर्षातच समजेल. हे बाहेरचा पूर्ण व्ह्यू असा आहे. पावसात बघा किती मस्त वाटतं. गावी यायची मजा हीच असते ॲक्च्युली. सगळीकडे पाऊसच पाऊस गणपतीला. बघा आज आपण पाऊस भरला बघा किती. तर आपण जाऊ.
आता 1-1.5 वाजल्यापर्यंत असं चालू बुळबुळत आहे, हे पण चालू बुळबुळ.
इकडे मळा बघा कसा फुल भरलेला आहे सगळा भातानी. आता आम्ही जात आहोत ॲक्च्युली जे मंदिर बांधतायत त्याच्या मीटिंगला. आणि हे आहेत आमचे छोटे, तो पण येतोय मीटिंगला ना
हां,
आज. हॅपी अरे बड्डे, हॅपी बर्थडे याचा, हॅपी बर्थडे.
बड्डे आहे, बड्डे आहे.
आज त्याची 5 वर्ष पूर्ण झाली आहेत ना. अरे मोठा केक आणला की नाही आम्हाला?
हो, पूर्ण आणणार आहे, आणणार आहे मी संध्याकाळी आपल्याला मिळणार सर्वांना.
हा केक आणणार तू?
नाही नाही, हो आणणार आहे खरोखर.
पण पप्पा कुठे आहे आपला?
सांगितलं पप्पा नाही, पण ते तो आहे ना हर्षद येतो ना, हां, तो येताना घेऊन येणार आहे.
हा हा हा. सो आता आज याचा बड्डे आहे, तर संध्याकाळी आपण याचा बड्डे पण सेलिब्रेट करायचा आहे.
हां करूया. हां.
<laughs>
इकडे बघ तरी.
काय असं फुकायची ऍक्टिंग कर फक्त.
इकडे जा, त्या बाजूला. नाही नाही, तुम्ही बघा.
म्हणजे अरे आम्ही आलो कशासाठी?
सगळे करणार आहे. आम्ही सगळे करणार ना. तिकडे बघ मम्मीकडे.
हो.
हो, नाही करणार.
तोपर्यंत केक नाही कापायचा.
मम्मीकडे बघ, मम्मीकडे बघ.
तू इकडे बघ.
हा, कांदा हात घ्या. हा हा,
बाई बाई
तो आता असं पुढं घ्या.
तो हात पुढे घे.
जरा वरती घ्या थोडंसं.
हा
मस्त फोटो आला.
हा, मस्त.
बाई बाई
बाई बाई दोघे जण.
सो आता आम्ही केक कट करतोय.
बाकीच्या स्माईल होते एवढी मोठी आहे ती.
आज त्याचा बर्थडे आहे.
बड्डे.
भाईचा बर्थडे.
चला, हॅपी बर्थडे बोला, काहीतरी बोला काहीतरी.
का पता हळू आता का
Happy birthday dear happy birthday to you.
बरोबर बरोबर
हा पूर्ण झाला, पूर्ण झाला.
बरोबर. आजोबा आजोबा बरोबर.
आता चूळ टाकू.
थांब, इथे उभी राहा.
हा, इकडे टाक. घे वाटतं.
थांब थांब थांब.
ते पाणी टाकलं नाही वाटतं,
थोडं दुखलं असेल ना?
पहिल्यांदाच केलं असेल ना?
ते कणी काढले ना तिच्यात पाहिजे.
चौकस हळू दे.
ती हळू येते, माका हळू. समीर अशी वर काढीत जाता.
हा, हे काय रे हळदीचं कलर.
हा, याच्यात पाहिजे जरा वरती काढीत जाता.
हा, थांब जातो.
इथे लावू.
हा.
त्याला बुडासाठी नाही ठेव. स्वयं ठेव आणि इडम आहे.
विडा आहे का तुझं?
हा, हे काय हळदीचं घ्यावं. ती बघा.
माझा मॅक्सीवर येणार हा.
माका होता बुक्याची टिकली लाव काढ. बुक्का लाव बरोबर.
सगळी मुली बघतील ना तुमका, नातवंडा पातवंडा.
आणि नको बाबा, हे रात्री बोलावती रुपा बिपा.
हा मग बोलू त्या काय.
ऐकलं?
बघा कशी आहे हो.
सो मित्रांनो, आता जसं आधी तुम्ही तो व्हिडिओ बघितला जो गौरी आणायचा होता. गौरी आणायचा म्हणजे एक केगद म्हणून बोलतात, तिथून गौरी आणली जाते आणि मग त्याची ते पूजा होते. मग त्याच्यामध्ये हे असं तुळशीची पानं, परत हळदीचं पान आणि असं ओटी म्हणून पीस आणि हे ठेवलं जातं आमच्या इथे. आता बाकी ठिकाणी म्हणजे गौरी कशी आणतात ते आम्हाला नाही माहिती, पण उंडील म्हणजे आमचं जे गाव आहे त्या गावामध्ये अशा पद्धतीने गौरी आणली जाते. हे असं एक पितळेचं ग्लास असतं आणि त्याच्यामध्ये ही अशी गौरी ठेवली जाते आणि ह्याला मग रात्री आज साडी वगैरे घालून त्यासाठी असं स्पेशल हे असं गौरीचं आमचं असं मुकुट आहे. असं आमचं गौरीचं मुकुट आहे जे त्याच्यावरती घालणार. हे पण पितळेचंच आहे, पण जरा त्याचा कलर हे झाला आहे. तर हे असं मुकुट गौरीच्या डोक्यावर घालणार आणि पूर्ण साडी वगैरे नेसून त्याला तयार करणार. त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आणि इथे अशी आता पूजा, आज संध्याकाळी मग त्याला भाजी वगैरे देऊन मग रात्री हे करणार, म्हणजे गौरीला सजवणार आणि मग उद्या त्याची स्थापना करणार. मग अशी असते आमच्याकडे ॲक्च्युली गौरी. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला गौरीचं आगमन हे सगळं बघायला भेटेल. तर तुम्ही ह्याच्या पुढे जे व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये नक्की बनवून राहा. मित्रांनो, आता आपण जी गवर तिथे बसवली आहे त्याच्या हिशोबाने आता तिला गौरीला साडी नेसवायचं काम चालू आहे.
तो बघ बारीक आहे. फाड ना, फाड ना, नाही तर फाड काय नाही.
आणि आता हे काम आपला पप्प्या आणि मी आम्ही दोघं मिळून करणार आहे. आणि आम्हाला करायला आमची आजी आणि ही आमची आई दोघं बसून तिथे ऑर्डर देणार की हे करा ते करा.
काकी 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 म्हणा.
आता ॲक्च्युली हे असं आम्ही एक सांगाडा असा घेतला होता,
मी दाखवणार बाबा.
सांगाडा स्टँड बोलतात.
स्टँड हां स्टँड घेतला होता.
एवढं दागिने आहेत बाई.
निर्या नाही काढली नंतर.
गौरी पण बघते पप्प्या कसं करतोय. आणि नानी बघा आमची, आमची हसरी नानी.
लागला.
आता पडवीतली म्हणायचं, घरातली म्हणायची.
हा
आता पडवीतली नाही ती साधन.
नानी, नानी उद्या गौरीचा काय हा?
चूक असली झाली असती.
ओवासतात उद्या ओशे भरून ठेवायचं, वडं मटण घालायचं. बरोबर आहे.
सो फायनली 3 तासाच्या अथक प्रयत्नानंतर
अरे कशी
गौरीची साडी पूर्ण झालेली आहे. ॲक्च्युली सुप्रिया यावर्षी नाही आहे सोबत, त्याच्यामुळे ह्यांना जरा 3 तास लागले, 3 तास लागले साडी घालायला.
3 तास कुठे? आम्ही 1 वाजता 12:30 सुरू केलं ना रे.
आता जेवण आले ना
त्याच्यामुळे ती नसल्यामुळे यांना 3 तास लागले.
अजून नाही, खाली खाली बस आधी.
पण पप्प्याने जी पण साडी नेसवली आहे आमच्या पप्प्याने, ती खूप छान नेसवली आहे.
ते आता आम्हाला काय माहित नाही बाबा, छान आहे की कशी आहे ती, पण नेसवली आहे.
मग आता समजून घे.
त्याच्यामुळे तुम्हाला पण जर अशी गौरीला साडी नेसवायची असेल तर आमच्या पप्प्याला कॉन्टॅक्ट करू शकता.
येऊ दे बघ.
नाही तर काय.
सगळे गौरी नावाच्या पोरी होत्या साडी नेसव म्हणून सांग.
आमची गौरी आहे, आमची गौरी आहे.
इथे खाली पिन झाली एकदा.
आणि गौरीला मस्तपैकी अशी पाठी वेणी पण लावली.
बारीक.
नानी, हे पिन मात्र बरोबर काढा.
हे बाई याच्यात पिणार घे. ये बाबू.
किती पिन आहेत बघ, हे बघ सुप्रेन ठेवलं.
बघलं.
आता आई शेवटचा टच देते.
अरे शोधलं नाही.
तू आपण बोलत राहा बा.
नाही तर हे काय काम नाही, तू डॅमेज झालं.
हे पहिला दागिना म्हणजे गौरीचं.
थांबा, इथे पिन लावते. बाबा,
बोल
काय बाबूला वरडता,
तरी फोटो लय आवडतो.
मग, बोल परत.
बाबू वरडता बायको कसलं घालू नको, तर ती काय
काय
चल मॅडम, बोल परत.
आवडतात नाही. ही नथ बरोबर होती नाही, पण तुटले की आता हा लावता.
माका काय दिसत नाही खायची ती.
आता यांना दागिने घालायचे आहेत, पण
बघ रे समीर भाऊ,
ते काय सांग समीरला.
डबल डबल किती वेळा बघतोय बघा. हे बघा आमची आई बघा, हे घालू की ते घालू, त्यात आमचा पप्प्या बिचारा कन्फ्युज झालाय.
माका काय नाही बाबू, हे तुटले आहे, हे बघ बघ मस्त गेले.
बायकांचं ह्याच असतं ते, दागिने दिसले की येडे होते.
दागिने आणि साड्या.
मग तिकडे गो झाडू मारेल का?
2 वेळा चेंज करून झाले त्याच्या कानातले.
ही बघ वाकडी येते गुदसाची नाही.
नाही, हे मस्त दिसत.
आणि आमची नानी तर बघायलाच नको.
मग तू म्हणजे आमची गोवर नसते.
सगळ्याच मस्त नाणी, सगळ्याच मस्त.
हा मी आता गावचे असून दाखवले आणि तुम्ही काय दाखवणार? मग तुम्ही आता छान हो का? आता नंदाच्या वाटे मी आता मी म्हातार झालं, मग तुमचं काय?
लाईट दिसत नाही ना बाबा आता.
हे बघा आमच्या गौरीचं लक्ष्मी हार,
24 कॅरेट
18 कॅरेट आहे, 18.
लक्ष्मी हारा लक्ष्मी वर नाही आली अर्धी.
दाखव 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 दाखव.
हे बांगडे कोणतरी घालून बोलत
हा, तो कधी पहिल्यांदा मी इली ना लग्न जाऊन तेव्हा आणलेलो, आता तो नाही तो.
होय समीर, बांगड्यात कोणतरी काढून घे बाबा, मोती येते
करू एक
सो फायनली
माका शोधून नको.
लक्षात ठेवा बाप, या उंची माप घे तू पहिली
पप्प्याने गौरीला साडी घालून रेडी केले.
कमरेचा
ते गेली आहे
आणि आमच्या इथे अरे
आपण खोतलव ना ती घेती, खोतलेल ती नाही.
ती नाही.
मग
इथे कमरेत खोतलव तिथून घे.
आणि त्याला दागिने बघ कसे घातले
ही
हा,
कानातले.
या बघ, या बघ इकडं बाबू बाबू सारा बघ या का
नाही कळणार ते तसं.
हा पूर्ण असं पदार्थावरती
जरा जरा बाबा पाठी घे. बस
फाटकांची गवर,
मळेकरांची
मळेकरांची गवर,
मला बघ अजून सुद्धा जरा
फाटक्यात म्हटलं तर सगळे फाटले.
मळेकरांची गवर, मळ्यातल्या फाटकांची गवर.
मळ्यातले बाळा पटकन.
<laughs>
होय, बरोबर आहे बाळा. बाळाचं सगळं नाव
बाळाची गोवर.
ह्या पिरशे विचारते बाळा कुठे असतात?
हो.
आता गौरीच्या पूजेसाठी आपण करांदे वगैरे काढले बघा, करांदे. आणि हे लिंबू आहे, हे करांदा नाही. आता अजून उरलेलं गण्या काढतोय बघा, कसा चढलाय बघा वरती.
ए पेरू आहे
प्रत्येक घरामध्ये एक गण्या असला पाहिजे, नाही तर वांदी होतील.
नाही पेरूच आहे, पेरू चिकू.
<laughs>
रात्री साडी कशी नेसवलं रे?
प्रत्येक घरामध्ये एक गणा असला पाहिजे, नाहीतर
आणि चिक्कू आहे बघ, चिक्कू पण झाडाचंच ठेवायचं. मग चिक्कू पण
आपल्या मुंबईवाल्याने असं काय होणार नाही.
आता तू गावात राहशील नाही चिकू. तनू माझी सांगता आता मामाकडे ये,
काय टाकू इथे?
हा टाक बघा
चिकू पेरू आहेत ना. अरे आजी आहे बघ नानी, तू आता हक्कान काढशील माका म्हणजे नानी काढते. हा
आमची नानी ना, हे बघा आमची हसरी नानी किती बडबड करते बघा.
पण आता तू येशील की नाही आणि आपण हक्कान काढणार नाही.
हा हा
हा मग सांग ना, माझ्या नानीचं झाड आहे,
हा नानीचा झाडा होय.
मग मी आलेला होतो.
बस झाले एवढे, बस झाले ना एवढे.
बस चांगला पेरू काढ, चांगला हसत ठेवायचं.
हा
आणि खायचं उकडून रे, ऐकलं?
सो हे आहेत करांदे.
उकडून खाय. हो, हे बघ, ए, बस बस दादा उकडून मुंबई खाणार आहे, सगळं पाडू नको. कसं रे माझ्या बारक्यात नेवचं होय ना, हे उकडायचं, कापायचं नाही ते आपण अक्क ठेवायचं बाबा.
ओके ओके नानी, thank you.
मग तुझ्या डोसक्यावर रोपे रो तू हक्कान काढायचं. कोण मग त्याला माझ्या नानीचं झाड आहे,
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
केळ पण लागत.
तो बघा गण्या कसं उतरतो बघा.
समीर घ्या ना जरा ढावाळ मारा बघ, उद्या कोणतरी आलं ना ते बघ असं येऊ को खय गेला ढावाळ बघ.
हां हां चालेल चालेल, उद्या मारतो.
हे बाळा घाणूच आहे नाचवत.
हो हो
माझा समीर असं मी भीते आहे. मग दादा सांगणार बाबा ही माझी आहे काकी आहे, भाई मी चिकू काढणार, कोण आहे माझा हक्क आहे,
हां तेच ना,
बस झालं ना?
होय ना समीर?
चालेल चालेल, बरोबर. मी इथून जातो. हां.
चौकात जा तू काढ हक्का चिकू पेरू. ही बघ ही बळद आहे, हे मुंबई हळदीची पानं नाही. समीर माझा मग काढणार नाही, चौकात जावं.
सो हे बघा कसं सगळं ॲक्च्युली पूर्ण जंगल झालंय इकडे, पूर्ण झाले बघा. शेती करत नसल्यामुळे मुंबईची लोक जास्त शिफ्ट झाल्यामुळे गावाला कोण शेतीच करत नाही, तर सगळी जमीन पडेल. नाही तर इथं पहिलं भात लागलेलं असायचं. ॲक्च्युली आमच्या गावामध्ये प्रॉब्लेम पण. आई इथे उशाची पानं भरते जरा काय काय त्याच्यामध्ये, काय करेला, भेंडी, दोडका आणि ही उशाची पानं एकदम खरखरीत लागतात.
धोका
आणि हे आता टाकते ती करांदे. आणि इकडे आमची गौरी तयार आहे, ते स्थापन होईल. सो आता स्थापना करू थोड्या वेळात आणि ते हे काम झालं की ते करू. आमचा पप्या परत गौरीची जागेवर स्थापना करतोय.
ग्लास ठेवलाच ना आतमध्ये.
ते गौरी आणि ते आहे गणपती, गौरी गणपती.
मग हे कर, आम्ही बोलतो.
सो हे बघा
नाही जा जेवण करतात, चल संध्याकाळी जा. मशीन आणलं.
आपली गौरी रेडी आहे.
2 मिनिटं मशीन.
आता आपण आणि इथे गौरीची मावशी पण रेडी आहे. <laughs> दाढीवाले बाबा, हॅलो. यांचा जसा रेंज आले की यांचा फोन येतो आणि आम्ही फोनच बंद करून ठेवलाय.
हॅलो हॅलो,
गेला यांचा फोन गेला, नजर लागली ताबडतोब. मळा बघा, इथून लांबपर्यंत जेवढी जमीन आहे ना ती आमची नाही, ती कोणा दुसऱ्याची आहे. पण मळा बघा किती मस्त आहे.
आमच्या घराच्या बाजूला आहे.
आणि आम्हाला म्हणून मळेकर म्हटलं जातं, कारण चारी बाजूनी फक्त जमीन आहे आणि भात असं सगळं आहे. बघा कुठे कुठे तुम्ही कुठेच दिसणार नाही, ते मध्ये फक्त आमचं घर आहे. काय सुंदर असं नेचर आहे बघा. उद्या गणपती बघा, भात पण भात रेडी आहे बघा. दिवाळीच्या दरम्यान काढायला होईल.
सो आता आम्ही चाललो आहोत. ॲक्च्युली ते एक गणपती नेण्याची ॲक्च्युली वाट आहे, त्याच्यावरती एक झाडमध्ये आलं आहे. सो हे गणपती न्यायच्या जागेवरच असा त्याला आयन बोलतात, तर तोच तुटून पडला आहे मध्ये. आता ते कोणाची जमीन आहे ती समजेल, आपली असेल तर आपण आपल्याला कापावं लागेल.
थांब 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 दादा, थांब.
कसा पडला बघा.
ही आमचीच आहे तिकडे.
आता आपण जुगाड चालू आहे आपला परत इंटरनेटचा. कसं इंटरनेटवर काम करावं लागतं बघा. असं जरा या बारीपासून मी जर डिव्हाइस आतमध्ये आणलं तर नेटवर्कच निघून जातं. सो आता इथं फुल नेटवर्क आहे. आता बघू थोडे मॅसेजेस येतील व्हॉट्सअपवरती, ते थोडे चेक करू आणि नंतर परत त्याला बंद करून ठेवू, कारण त्याची बॅटरी खूप उतरते. तो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करायला विसरू नका आणि like, share and subscribe. Bye bye, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.